नमस्कार मंडळी, आता थंडीला सुरुवात झाली आहे आणि या थंडीमध्ये आपल्या पोटामध्ये गरम पदार्थ हे गेलेच पाहिजेत, म्हणूनच आज मी इथे अळीवाची खीर बनवली आहे. अळीव म्हणजेच हालीम. हालीम हे खूप गरम असतात, तसेच यामध्ये खूप जास्त प्रमाणात औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळे थंडीमध्ये तरी याचे सेवन केलेच पाहिजे. यापासून बनविलेले पदार्थ म्हणजे लाडू, खीर हे थंडीमध्ये तरी खायला पाहिजे. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण हालीमची खीर बनवणार आहोत. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. इथे मी 3 मोठे चमचे म्हणजे पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने हालीम घेतले आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर 16 ग्राम आहे. हे आपण पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहोत. इथे मी 1 तास पाण्यामध्ये हे हालीम भिजत ठेवले. त्यानंतर आपण झाकण ठेवूया. इथे गॅसवर मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलं आहे. दुधाला छान उकळी आल्यावर आपल्याला इथे आता भिजत ठेवलेले हालीम आपल्याला या दुधामध्ये ओतायचे आहे. हे बघा, छान इथे आपले हे हालीम भिजले आहेत. भिजल्यानंतर अशा प्रकारे दिसतात. आता हे आपल्याला उकळत्या दुधामध्ये ओतायचे आहेत. दूध व्यवस्थित गरम झालं आहे. आता या दुधामध्ये आपण हे हालीम ओतणार आहोत. आता चमच्याने व्यवस्थित ढवळून घेऊया. आपल्याला हे हालीम 15 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान शिजले जातील. दुधाला छान उकळी आली आहे. दुधाचा रंगसुद्धा बदलला आहे आणि अळीवसुद्धा पाहू शकता, ते सुद्धा छान फुलले आहेत, छान शिजले आहेत. आता आपण यामध्ये मी इथे डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतली आहे. यामुळे आपल्या खिरीला अजून छान चव येते. हे जेव्हा दाताखाली येते ना पावडर, खूप छान लागते ही खीर. तुम्ही यामध्ये मखानासुद्धा बारीक करून मिक्सरला पावडर करून यामध्ये टाकू शकता. मखाना तुपामध्ये भाजून घ्यायचा, त्यानंतर मग मिक्सरला त्याची पावडर करून यामध्ये टाकू शकता. या खिरीला अजून दाटसरपणा येतो. त्यामुळे इथे मी 5 चमचे ही डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतली. वजनी प्रमाण 20 ग्रामच्या आसपास आहे.
आता आपण साखर टाकणार आहोत. साखर इथे मी 60 ग्रामच्या आसपास घेतली आहे. तुम्हाला जर साखरेचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि चमच्याच्या मापाने मी इथे 10 चमचे साखर घेतली आहे. आता व्यवस्थित खीर ढवळून घेऊया. साखर विरघळेपर्यंत आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी काजू आणि बदामाचे काप करून घेतले आहेत, ते यामध्ये घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पिस्ता, मनुके वगैरे सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आणि सर्वात शेवटी मी यामध्ये थोडीशी वेलची पावडर टाकणार आहे. इथे पाहू शकता आपली छान अशी अळीवाची खीर तयार आहे. इथे मी सर्व साहित्य वाटी प्रमाणाने तसेच चमच्याने देखील मोजून दाखवले आहे आणि तुम्हाला वजनी प्रमाणाने घ्यायची असेल ते देखील दाखवले आहे. यामधील तुम्हाला जी योग्य पद्धत वाटत असेल त्या प्रकारे तुम्ही हे साहित्य मोजून मापून घेऊ शकता. हालीमचे आपण नेहमी सेवन केले ना, म्हणजे खीर कधी लाडूतून म्हणजे लाडूमध्ये वगैरे जर हालीम टाकले आणि त्याचे जर सेवन केले तर आपल्याला जर केस गळतीचा किंवा केसांमध्ये कोंडा असेल तर तो कमी होतो, केस गळती थांबते. आपल्यामध्ये जर रक्ताचे प्रमाण कमी असेल तर ते रक्ताचे प्रमाण वाढवण्याचे काम करते, हिमोग्लोबिन वाढतं आपलं, तसेच कंबरदुखीचा त्रास असेल तो देखील कमी होतो आणि आपली त्वचा देखील उजळते, चकाकी येते. मला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.